नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का? तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार ही संस्था भारतात चलन जारी करू शकते. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर येथे महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश एम फातेमा बीबी यांना यावर्षी कोणता पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पद्मभूषण हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, 2024 या वर्षासाठी किती पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 132 पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश हे राज्य आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक सहावा, इसवी सन 1889च्या मुंबई इंडियन नॅशनल काँग्रेस अधिवेशनात महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या दोन महिला प्रतिनिधी कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडिता रमाबाई आणि काशीबाई कानिटकर ह्या दोन महिला इसवी सन 1889च्या मुंबई इंडियन नॅशनल काँग्रेस अधिवेशनात महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या दोन प्रतिनिधी महिला होत्या. प्रश्न क्रमांक सातवा, जेव्हा सार्वजनिक खर्चामध्ये घट करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जाते तेव्हा त्या उपायाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजकोषीय धोरणाचा उपयोग असे. जेव्हा सार्वजनिक खर्चामध्ये घट करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जाते तेव्हा त्या उपायाला म्हणतात.
प्रश्न क्रमांक 8वा, भारताचा विकास दर मागील आर्थिक वर्षात 2022-23 मध्ये किती टक्के होता? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 7.2% भारताचा विकास दर मागील आर्थिक वर्षात 2022-23 मध्ये होता. प्रश्न क्रमांक 9वा, जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 15 जुलै या दिवशी जागतिक युवा कौशल्य दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10वा, सर्वाधिक भौगोलिक क्षेत्रफळ असलेले शहर कोणते ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पुणे हे शहर सर्वाधिक भौगोलिक क्षेत्रफळ असलेले शहर ठरले आहे. प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च पोलीस प्रशिक्षण संस्था कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर नाशिक येथे महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च पोलीस प्रशिक्षण संस्था आहे. प्रश्न क्रमांक 12वा, नुकतेच खालीलपैकी कोणत्या राज्याने महतारी वंदन योजना नावाची योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर छत्तीसगड या राज्याने नुकतेच महतारी वंदना योजना नावाची योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 13वा, साम्यवादी पक्षाची स्थापना इसवी सन 1925 साली खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर कानपूर या ठिकाणी साम्यवादी पक्षाची स्थापना इसवी सन 1925 मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 14वा, अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धम्म परिषदेत बंधू भगिनो अशा संबोधनाने स्वामी विवेकानंद यांनी भाषण सुरू केले. ती जागतिक धम्म परिषद कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 11 सप्टेंबर इसवी सन 1893 या दिवशी झाली. प्रश्न क्रमांक 15वा, शिकागो धम्म परिषदेनंतर स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेत किती वर्ष वास्तव्य केले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 2 वर्षे शिकागो धम्म परिषदेनंतर स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेत वास्तव्य केले. प्रश्न क्रमांक 16वा, कोणता रक्तगट कमी प्रमाणात आढळतो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर AB हा रक्तगट कमी प्रमाणात आढळतो.
प्रश्न क्रमांक 17वा, रावणाने महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणावरून सीतामातेचे हरण केले असे सांगितले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंचवटी या ठिकाणावरून रावणाने महाराष्ट्रातील सीतामातेचे हरण केले असे सांगितले जाते. प्रश्न क्रमांक 18वा, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी इसवी सन 1928 मध्ये कोणती संघटना स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी इसवी सन 1928 मध्ये स्थापन केली. प्रश्न क्रमांक 19वा, कोणत्या ठिकाणी 14 वर्षाखालील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आयोजित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर रांची या ठिकाणी 14 वर्षाखालील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आयोजित आहे. प्रश्न क्रमांक 20वा, कोणत्या तारखेपर्यंत केंद्र सरकारने खाद्यतेलावरील सवलतीचा आयात दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर मार्च 2025 या तारखेपर्यंत केंद्र सरकारने खाद्यतेलावरील सवलतीचा आयात दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक 21वा, जागतिक फुटबॉल क्रमवारीत भारत देशाचा संघ कितव्या क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 102 स्थानावर जागतिक फुटबॉल क्रमवारीत भारत देशाचा संघ आहे. प्रश्न क्रमांक 22वा, 2023चा मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर विशाखा विश्वनाथ यांना 2023चा मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 23वा, कोणत्या राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी कोरळ सापाची नवीन प्रजाती शोधून काढली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर मिझोराम या राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी कोरळ नावाची नवीन सापाची प्रजाती शोधून काढली आहे. प्रश्न क्रमांक 24वा, अमर सरकार वेब पोर्टल कोणत्या राज्याने सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर त्रिपुरा या राज्याने अमर सरकार वेब पोर्टल सुरू केले.
प्रश्न क्रमांक 25वा, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेचे सर्वोच्च शिखर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरवली रांगेचे सर्वोच्च शिखर गुरु शिखर हे आहे. प्रश्न क्रमांक 26वा, इंग्रजांनी भारतात त्याचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भात व गहू यांच्यात इंग्रजांनी भारतात त्याचे शासन असताना प्रोत्साहन दिले नाही. प्रश्न क्रमांक 27वा, सेवा आणि निष्ठा हे कोणत्या दलाचे ब्रीद वाक्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, CRPF या दलाचे सेवा आणि निष्ठा हे ब्रीद वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 28वा, मार्गदर्शन तत्वे कोणत्या समितीच्या शिफारसीने घटनेत समाविष्ट केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वर्णसिंग समितीने मार्गदर्शन तत्वे समाविष्ट केली. प्रश्न क्रमांक 29वा, खालीलपैकी कोणत्या दोन देशामधील सीमारेषा ही मॅकमोहन रेषा आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत व चीन या दोन देशामधील सीमारेषा ही मॅकमोहन रेषा आहे. प्रश्न क्रमांक 30वा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्त्री विचारवती या नावाची संस्था सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्थापन केली.